नमस्कार, स्वागत आहे आपले max manthan daily news चॅनलमध्ये. मनन करा, विचार करा आणि सत्य जाणून घ्या. ओला दुष्काळ जाहीर करून शेतकऱ्यांचे कर्ज माफ करा. मूर्तिजापूरमध्ये शिवसेना उबाठा आक्रमक. मूर्तिजापूर प्रतिनिधी विलास सावळे. दिनांक सप्टेंबर सव्वीस दोन हजार पंचवीस. मूर्तिजापूर तालुक्यात ओल्या दुष्काळामुळे शेतातील पिकांची झालेली प्रचंड नुकसान भरपाई मिळावी, तसेच शेतकऱ्यांवरील बँकेचे दडपण त्वरित थांबवावे या मागणीसाठी आज शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने उपविभागीय अधिकारी एस डी ओ साहेब यांना निवेदन सादर करण्यात आले. शेतकऱ्यांसाठी पाच प्रमुख मागण्या. तालुक्यातील शेतकरी कर्जवसुलीच्या नोटिसा आणि बँक अधिकाऱ्यांच्या दबावामुळे नैराश्यात जगत आहेत. शेतकरी आत्महत्येसारखे टोकाचे पाऊल उचलू नये यासाठी तातडीने न्याय मिळावा याकरिता हे निवेदन देण्यात आले. निवेदनात खालील प्रमुख मागण्यांचा समावेश आहे. एक. मूर्तिजापूर तालुका ओला दुष्काळ वेट ड्रॉट म्हणून त्वरित जाहीर करावा.
दोन महिन्यापासून मूर्तिजापूरमध्ये ढगफुटी ढगफुटी सदृश्य पाऊस येत आहे. त्यामुळे शेतकऱ्याच्या पिकाचं अतोनात नुकसान झालेलं आहे. नुकसान झाल्यानंतर लगेच आम्ही शिवसेनेच्या वतीने उप उपविभागीय अधिकारी साहेब यांना निवेदन दिलं की याचा तात्काळ या शेतकऱ्याच्या शेतीचा पंचनामा करा आणि तात्काळ यांच्या खात्यामध्ये पैसे टाका. यांनी यांचे महसूल अधिकारी पंच महसूल अधिकारीचे अधिकारी पाठवले, पंचनामा केला, पण त्यांनी आतापर्यंत शेतकऱ्याच्या खात्यामध्ये पैसे टाकले नाही. उलट या सरकारनं आतापर्यंत ओला दुष्काळ जाहीर करायला पाहिजे होता, पण ओला दुष्काळ जाहीर तर केला नाही, पण यांनी बँकेच्या अधिकाऱ्यांनी शेतकऱ्याला नोटिसा पाठवल्या त्या वसुलीच्या आणि शेतकऱ्यावर दडपण आणत आहेत. शेतकरी आता आत्महत्या करण्यासाठी जात आहे. त्यासाठी शिवसेना शेतकऱ्याच्या पाठीशी खंबीरपणे उभी राहिली आहे. शेतकऱ्याला आधार देत आहे, तुम्ही आत्महत्या करू नका. तुम्हाला ज्या काही शेतकऱ्या ज्या काही या बँकेनं बँकेच्या अधिकाऱ्यांनी नोटिसा पाठवल्या त्या शिवसेनेच्या कार्यालयात जमा करा. शिवसेना हे शेतकऱ्याच्या पाठीशी खंबीरपणे उभी आहे. या स या सरकारला या सरकारने नाशिक येथे कुंभ मेळाव्यासाठी चौदा हजार कोटी रुपये एका नाशिक जिल्ह्यासाठी दिले आणि या महाराष्ट्रामध्ये सत्तर लाख शेती शेतीचं नुकसान झालं. सत्तर लाख एकर शेतीचं नुकसान झालं असताना फक्त बावीस हजार कोटी रुपये या शेतकऱ्या म्हणजे मंजूर केले, पण अजून अद्यापर्यंत त्या शेतकऱ्याच्या खात्यात टाकले नाही. या सरकारला थोडीशी काही लाज वाटत नाही. या देश या शेतकऱ्याच्या भरोशावर आहे. या शेतकऱ्यांना जर पिकवलं तर हा देश जगू शकते, या देशातले नागरिक जगू शकतात. पण या श या सरकारला या शेतकऱ्याचं काही घेणं नाही. हे गेल्याचं कातडीचं सरकार आहे. यांना आम्ही निवेदन देऊ देऊ थकलो. हे शिवसेना स्टाईल आहे, उद्धव ठाकरे साहेबांची शिवसेना आहे. यांना आम्ही आज सांगतो, आज उपविभागीय अधिकाऱ्यांना निवेदन दिलं, त्यांना आम्ही सांगितलं की उद्धव बाळासाहेब ठाकरेची शिवसेना आहे, ही शेतकऱ्याच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहिलेली शिवसेना आहे. त्यांना त्यांना ओला दुष्काळ जाहीर करा, संपूर्ण कर्ज माफ करा आणि तात्काळ विमा जमा करा. जर यांनी आम्ही आठ दिवस वाटपू, आठ दिवसात जर यांनी विमा कर्जमाफी आणि ओला दुष्काळ जर जाहीर केला नाही तर शिवसेना स्टाईल आम्ही आंदोलन करू आणि चक्काजाम आंदोलन करू. हे जे अधिकारी अधिकारी आणि पदाधिकारी यांना आम्ही या मूर्तिजापूर शहरात पायसुद्धा टाकू देणार नाही, एवढा आम्ही निर्वाणीचा इशारा देतो आणि थांबतो.
दोन. शेतातील पिकाची झालेली नुकसान भरपाई सरसकट देण्यात यावी.
तीन. नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना त्यांचा पीक विमा त्वरित मिळवून द्यावा. चार. तालुक्यातील संपूर्ण शेतकऱ्यांचे कर्ज माफ करून त्यांना कर्जमुक्त करावे. पाच. शेतकऱ्यांना कर्जवसुलीसाठी बँकेच्या येणाऱ्या नोटिसा आणि दडपण थांबवावे. पदाधिकाऱ्यांची उपस्थिती. हा निर्णय पक्षाचे उपनेते आमदार नितीन बापू देशमुख, जिल्हाप्रमुख गोपाल भाऊ दातकर आणि जिल्हाप्रमुख मंगेश दादा काळे यांच्या आदेशाने घेण्यात आला. निवेदन देतेवेळी मूर्तिजापूर तालुका प्रमुख गजानन पाटील चौधरी, उपजिल्हा प्रमुख चंद्रकांत तिवारी, शहर प्रमुख विनायकराव गुल्हाने, शेतकरी सेना तालुका प्रमुख अरविंद तायडे, अमोल दादा तांबडे, बंडू पाटील लांडे, अमर पाटील ठाकरे, विलासराव देशमुख यांच्यासह पक्षाचे सर्व आजी माजी पदाधिकारी, शिवसैनिक आणि तालुक्यातील शेतकरी बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. निवेदनाद्वारे प्रशासनाला या गंभीर समस्येची तातडीने दखल घेण्याचे आवाहन करण्यात आले आहे. आजच्या बुलेटिनमध्ये इथेच थांबूया. अधिक बातम्यांसाठी पाहत रहा max manthan daily news. नमस्कार.
मंथन न्यूजमध्ये आपलं सहर्ष स्वागत. चॅनल आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.